आपल्या सर्वांचे आराध्य दैवत, कष्टकऱ्यांचे आधारवड, नाहिरी वर्गांचे नेतृत्व करणारे आदरणीय बाबा यांचे आठ डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेआठच्या सुमारास निधन झाले. चार पाच दिवस मी त्यांच्याजवळच होतो. पहिल्या दिवशी ज्या दिवशी मी गेलो तीन तारखेला, बाबांची हालचाल चालू होतं, बाबा ओळखत होते. गेलो, बाबांचं दर्शन घेतलं. बाबा म्हणजे असं केलं, म्हणजे पाया पडू देत नव्हते बाबा कोणाचे, असं केलं. आणि मी शिवाजी बोलतोय म्हणलं आहे म्हणल्यावर त्यांनी असं सुद्धा केलं. म्हणजे माझ्याबरोबर आपले शिवराज सूर्यवंशी राष्ट्रीय सेवा दलाचे सरचिटणीस माझ्याबरोबर होते पुण्याचे. आणि बाबांनी असं बघितलं, थोड्या वेळ बघायचे, परत झोपायचे, बरायचे. म्हणजे ती परिस्थिती बाबांची सुधारण्याच्या मार्गावर असताना सुद्धा, पण कॅन्सर सारखा रोग अंगात पूर्ण भिनल्यामुळं बाबांच्या पूर्ण किडन्या फेल झाल्या. बाबाची स्मरणशक्ती शेवटच्या क्षणापर्यंत अतिशय चांगली होती. म्हणजे मरायच्या पाच मिनिटं सुद्धा बाबाची स्मरणशक्ती इतकी जोरात होती की स्वतः डॉक्टर सुद्धा म्हणाले की अशी स्मरणशक्ती असणारा मानव एकमेव मी आज पाहतोय. आठ चार जणांची तिथं कमिटी होती मेन मेन डॉक्टर. तिथं अभिजित वैद्य, आपले भाई वैद्यांची चिरंजीव, जीवाची पराकाष्ठा लावून बाबांना प्रयत्न करत होते. त्यावेळी सुद्धा बाबांचं पूर्ण मरण दोन तीन मिनिटावर असताना सुद्धा बाबांच्या ज्या प्रतिक्रिया मनात नव्हत्या ते दिसत होत्या. आणि आपलं दहा डिसेंबरला मोठं नागपूर अधिवेशनावर मोठं मोर्चाचं नियोजन चाललं असताना बाबा तेवढ्यात नाही विचारत होते की तिकडं काय, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत बाबांची ही जी झुंज चालली होती ही सर्व तमाम तुम्हासारख्या हमाल माथाडी कामगारांसाठी चालली होती. ही मरताना सुद्धा आम्हाला तिथं डोळ्यानं बघत होतो आम्ही. आम्ही पाच जण मेन पदाधिकारी, विकास मगदुम असतील, राजकुमार घायाळ असेल, मी असेल, हनुमंत बहिरट असतील, आपले आपा खताळ असतील, आम्ही पाच जण रात्रभर तिथं बाबांच्या समोर खाली खाली वर खाली वर करत होतो. शेवटच्या दिवशी मात्र जायचं सगळ्यांना बंद केलं. पवार साहेब आले, पवार साहेबांनी तर पवार साहेब आल्यावर बा बा पवार साहेबांनी स्वतः बाबा म्हणून हाक मारल्यावर असं बघितलं सुद्धा. म्हणजे एवढी त्यांची स्मरणशक्ती आणि त्यांच्यामध्ये असणारी जी लोक वळण्याची क्षमता होती ती शेवटच्या क्षणापर्यंत होती.
आणि तो क्षण ज्यावेळी आम्हाला कळलं त्यावेळी आम्हाला काहीच कळलं नाही. मी तुम्हाला सर्वांना फोन केलं होतं, अगोदर येऊन काहीच उपयोग नव्हता, तुम्हाला तिथे भेटू देत नव्हते, म्हणून मी तुम्हाला एक आम्हाला जसजसं वाटायला लागले तस तसे मग आम्ही आपापल्या भागातले कार्यकर्ते कामगार बोलवण्यास सुरुवात केली. त्याप्रमाणे आपले सोलापूरचे आले, पंढरपूरचे आले, सगळेजण आले, बऱ्यापैकी आले. नंतर महागारी गेल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी धन आपल्याला ज्या दिवशी बाबांचं आठलं झालं, नऊला पण ज्या दिवशी त्यांना अंत्यसंस्कार करायचे होते आपण विद्युत वाहिनीमध्ये, त्यावेळी ती जर समोर तुम्ही बघितला, बरेच जणांनी बघितला तर अक्षर अक्षरशः कामगार महिला नुसत्या नव्हत्या, तर अनेक क्षेत्रातले कामगार असतील, नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, सेवादलाचे कार्यकर्ते असतील, हे सर्वजण इतकी रडत होती की बस बोलायचं काम नाही. आम्ही ज्यावेळी मशानभूमीत होतो त्यावेळी एक कार्य मोठा नेता होता तिथे शिवसेनेचा, मी सुभाष लोमटे, आपा खताळ, विकास मगदूम असं बोलत उभा राहिलो होतो. त्यावेळी आमच्या समोरच म्हणजे तो पदाधिकारी होता शिवसेनेचा, त्यांनी म्हटले सुद्धा मी बाळासाहेब ठाकरेंच्या अंत्यविधीला होतो, पण बाळासाहेबांना सुद्धा लोक भरपूर होती, पण त्याच्या पटीने सुद्धा बाबांकड लोक जास्त त्या मशानभूमीत होती, यातली बरेच जण त्या तिथे प्रत्यक्ष होती.
बोला. हम्म.
म्हणजे ही जी बाबांनी जी माणसं जोडलेली होती त्याला तुलना नव्हती.
अरे उशीर लागते रे मला.
बाबा नुसते श्रीमंतांचे कामगार नेते नव्हते.
बरं बरं, चालतंय.
तुम्ही समजत असाल बाबा आमच्या हमाल माथाडी कामगार आहेत. वयाच्या अकराव्या इयत्ता अकरावीत असतापासून सेवादलाचं, राष्ट्रीय सेवादलाचं साने गुरुजींचं, पन्नालाल भाऊ असतील, सुभाष वारे असतील, बाबा असतील, निळूभाऊ फुले असतील, कॉलेज जीवनापासून मी त्यांचा सेवादलापासून, छात्र भारतीपासून, अंधश्रद्धा निर्माण समितीपासून चे आम्ही कार्यकर्ते परत परत साकुर्णीचे सभासद होत, परत बाबांनी आणि वारे सरांनी मला तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी सात दोन हजार सात ला पुण्याच्या साकुर्णीच्या शिबिरामध्ये वारे सरांनी सांगितले की आता शिवाजी तुला हमाल पंचायतचं पूर्ण सोलापूर जिल्ह्याबरोबर काम करायचं आहे, त्यामुळे तू कामाला आहे. म्हणजे त्या वाऱ्यापासून मी तुमच्या बरोबर काम करतोय. बऱ्याच जणांचं असं मत असतं की आमच्या हमाल कामगारामध्ये हमाल कामगारच हा पदाधिकारी असतो, बऱ्याच जणांचा समज आहे. तर ही जी सामाजिक संघटना आहे ही एखाद्या कार्यकर्त्यावर किंवा सर्व जे फाउंडेशन असतं ज्यांनी स्थापना केलेले आहे, आमचा स्वार्थ काहीच नाही. मी तुमच्यापाशी किती वेळा आलो, सोलापूरला किती वेळा जातो, कुर्डवाडीला वार्षिक किती जातो, मी कुठल्या पाच पैशाला तुमच्याकडून अजूनपर्यंत मी नाही का तेवढं आमच्या पंढरपूरकरांनी सांगावं. कधी आहे क्वेश्चन येण्या जाण्यास सुद्धा मी कधी विचार करत नाही, कधी मागितलेलं नाही. आणि आता भाई बोलले मला काय माहित नव्हते बोलले, पण आता इथून मात्र आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. आता आपल्याला बसून चालणार नाही.
आता आपल्या पुढं काळ रात्र काळ ही वैरीची आहे आणि त्यामुळं तुम्हा सर्व बांधवांना मी एक तिथं आव्हान करणार आहे की बाबांनी जे वटवृक्ष उभा केलाय ना, त्याला कुठल्याही कामगाराने गालबोट लावता कामा नये. कुणीही आज जे तुम्ही आहे ना, ही हमाल भवन असेल, ही डायरेक्टर असते, कुणामुळे आहेत? डॉक्टर बाबारावांमुळे आहे. तुम्ही लक्षात राहू द्या. का पदी मागून घेतलं तिथं? आता त्याला फाटे वेगळे मिळाले, शिवानंद पुजारी आहे तिथं. का पद बाबांनी मागून घेतले की व्यापाऱ्यामध्ये तीन पद होती, तीन होती, त्यातलं एक फोडलं आणि दोन व्यापाऱ्याला ठेवले आणि एक आपल्या हमाल कामगारांसाठी घेतलं. त्याचा हेतू असा आहे, आज मी त्यांना आवर्जून सांगणार आहे, बाबा नाहीत पण तुम्ही जे आहे ते बाबांमुळे आहेत. त्यामुळे मग त्यांना मी बोलताना सांगतो, ही जी कामगार आहेत ना, ह्या कामगारांचं काम करण्यासाठी तुम्ही आज त्या मार्केट कमिटीचे संचालक झालेला आहात. आणि बाबांच्या शब्दाला वजन होतं, त्यामुळे कुठलंही काम त्यावेळी होत होतं. पण आज आपल्याला जिल्ह्याची घडी बसवायची असेल तर प्रत्येक मार्केट कमिटीच्या संचालकाने हा.